आणि एक मोठी बातमी दिल्लीत नाही, ते दिल्लीमध्ये देखील बर्ड फ्लूचा संसर्ग झालेला. आत्ताची मोठी बातमी, दिल्लीत 8 कावळ्यांचा बर्ड फ्लूमुळे मृत्यू झालेला आहे. कावळ्यांचे सॅम्पल्स आता भोपाळला चाचणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. वैशाली मलेवार माझे सहकारी दिल्लीत आपल्या सोबत आहे. वैशाली, एकीकडे आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये शिरकाव केलेला आहे बर्ड फ्लूनं, तर दिल्लीत देखील बर्ड फ्लूचा संसर्ग झालेला आहे. काय अधिकची माहिती?
अगदी वैभव, दिल्लीमध्ये संजय झील आणि द्वारकामधील हे जे दोन ठिकाण आहे तिथे कावळे आणि बत्तख दोघांचीही मृत्यू झाली होती. ते चेक केलं गेलं ते सॅम्पल आणि आज ते कन्फर्मेशन मिळालं की ह्या दोघांची मृत्यू बर्ड फ्लूमुळे झालेला आहे. डॉक्टर राकेश सिंग आहेत ज्यांनी ॲनिमल एक्सपर्ट आहेत, त्यांनी हे कन्फर्म केलेलं आहे की या प्रकारे दिल्लीमध्ये देखील शिरकाव झाला, त्यामुळे जे काही बर्ड फ्लूचे सिम्पटम्स आहेत ते सगळे मिळालेले आहेत. त्यामुळे दिल्लीत देखील एक अलर्ट मिळालेला आहे. याच्या आधी देखील हरियाणा असो, बाकी जागा असो, हरियाणा, युपी आणि महाराष्ट्रात देखील, मध्य प्रदेशमध्ये देखील या प्रकारे बर्ड फ्लूचा जो संसर्ग आहे ते पसरलेला आहे. त्यामुळे म्हणता येईल की आता कोरोनासोबतच एक मोठा टेन्शन, एक मोठी समस्या तिथे समोर आली आहे. वैभव,
नक्कीच वैशाली, केंद्राकडनं सध्या काय गाईडलाईन्स आणि काय मदत केली जाणार आहे राज्यांना, कारण आपण बघितलं संकट खूप मोठं आहे वैशाली.
अगदी वैभव, केंद्राकडनं एक समिती नेमण्यात आलेली आहे. एक इथे पूर्ण पॅनल तयार करण्यात आलेलं आहे जिथं राज्यांवर लक्ष दिलं जात आहे की कशा प्रकारे बर्ड फ्लूची जी सिच्युएशन आहे ते बघण्यात येत आहे. आणि शिवाय वेगवेगळ्या प्रकारचे गाईडलाईन्स दिले गेलेले आहे की सध्या नॉनव्हेज असो, एग्ज असो, त्यांना कशा प्रकारे यूज करायचे आहे किंवा मग जी सतर्कता घ्यायची त्याच्याकरता देखील नोटिफिकेशन पाठवल्या जात आहे. तर आपण बघू शकतो की जेव्हा सुरुवातीला बर्ड फ्लूचे विषय निघाला तेव्हाच केंद्राकडनं एक समिती नेमून एक ज्या प्रकारचं एक मॉनिटरिंग टीम तयार करण्यात आली आहे आणि त्या टीमच्या माध्यमातून पूर्ण देशभरातले जितकेही राज्य आहे, मग तो केरळ असो, महाराष्ट्र असो, मध्य प्रदेश, सगळ्याकडे नजर ठेवण्यात आलेली आहे.
जी
वैभव.
नक्कीच सगळ्या राज्यांवरती नजर ठेवली जाते. वैशाली, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.